नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण Pune karagruh police भरतीचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. तर मित्रांनो, फक्त आपण त्याची किंमत अतिशय माफक ठेवली आहे, 555 रुपये. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2024च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील. तुम्हाला 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं जाईल, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअप मॅसेज. मित्रांनो, अपेक्षित कट ऑफ काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊया. Pune karagruh police शिपायाच्या एकूण जागा आहेत 513 आणि आलेले अर्ज आहेत 1,10,488. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 215 जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांची विभागणी. तर मित्रांनो, जनरलच्या 168 जागा आहेत, OBCच्या 87, SEBCच्या 51, EWSच्या 51, SCच्या 72, STच्या 45, VJच्या 9, NTBच्या 10, NTCच्या 7, NTDच्या 8 आणि SBCच्या 5. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 513 जागा आहेत टोटल. वरील माहितीचा आढावा घेऊन व विद्यार्थी मित्रांनी सांगितलेल्या मार्क्सवरून आता आपण बघूयात का असू शकतो अपेक्षित कट ऑफ. तर मित्रांनो, जनरलचा असणार 134 ते 138 या दरम्यान, त्यानंतर OBCचा 132 ते 136 मार्काच्या मध्ये, त्यानंतर SEBCचा असणार विद्यार्थी मित्रांनो 130 ते 134च्या दरम्यान, त्यानंतर EWSचा असणार विद्यार्थी मित्रांनो 120 ते 124 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर SCचा असणार विद्यार्थी मित्रांनो कट ऑफ 118 ते 122 मार्काच्या मध्ये. त्यानंतर STचा असणार कट ऑफ 116 ते 120च्या मध्ये. त्यानंतर NTBच्या सर्व कॅटेगरी आपण एकत्र घेत आहोत, तर त्यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 126 ते 130च्या मध्ये. आणि सर्वात शेवटची कॅटेगरी व्हीजेचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 128 ते 132 मार्काच्या दरम्यान. असा हा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो. आता आपण फिमेलचा कट ऑफ बघूयात. बऱ्याच वेळेस मला विचारलं जातं की सर तुम्ही फिमेलचा कट ऑफ का सांगत नाही, त्यामुळे आपण आता सेपरेट रकाना केला आहे फिमेलच्या कट ऑफला. आता आपण फिमेलचा कट ऑफ बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, जनरल फिमेलचा कट ऑफ असणार 120 ते 124 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर OBC female 118 ते 122 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर SEBC female 116 ते 120 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढे EWS फिमेलचा 114 ते 118 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढे SC कॅटेगरीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो फिमेलचा 112 ते 116 मार्काच्या दरम्यान. ST फिमेलचा असणार 110 ते 114 मार्काच्या मध्ये. त्यानंतर NTBCD फिमेलचा असणार विद्यार्थी मित्रांनो, यांचा एकत्रित केलेला आहे मी, त्यांचा विद्यार्थी मित्रांनो असणार 116 ते 120च्या दरम्यान. आणि विजेचा असणार विद्यार्थी मित्रांनो 118 ते 122च्या दरम्यान. आणि मित्रांनो, बरेच विद्यार्थी मित्र मला विचारत असतात, सर एक्स सर्व्हिसमॅन, खेळाडू यांचा तुम्ही कट ऑफ का सांगत नाही? तर खेळाडू, एक्स सर्व्हिसमॅन यांचा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो, जसं मला माहिती कळाली, यांचा कट ऑफ असू शकतो 120 ते 130 मार्काच्या दरम्यान. आणि अनाथ, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 110 ते 120 मार्काच्या दरम्यान. अशा प्रकारे हे कट ऑफ असू शकतात. आणि मित्रांनो, होमगार्डचा ऑल कॅटेगरीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 120 ते 130च्या मध्ये. परीक्षेची पातळी ही मीडियम लेवलची होती. बऱ्याच जणांना सोपा गेला आहे पेपर, बऱ्याच जणांना थोडा मीडियम गेला आहे पेपर. अशाच माहितीपूर्ण माहितीसाठी व विविध अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओला लाईक व शेअर करत जा विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर आपल्या चॅनलवर विविध प्लेलिस्ट उपलब्ध आहेत. चॅनलवर जा, तेथे एक प्लेलिस्ट ऑप्शन असतो, तो क्लिक करा. तो क्लिक केल्यानंतर विविध तलाठी भरती संबंधीचे तुम्हाला व्हिडिओ दिसतील वरती, ते क्लिक करून तुम्ही अभ्यास करू शकता विद्यार्थी मित्रांनो. विविध माहितीसह पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.